अठ्ठेचाळीस तासांपासून नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे नदीनाले दुथडी भरून वाहत असून शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमधील पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. गंगापूर आणि इतर धरणांमधून पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याने गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे आणि त्यामुळे मराठवाड्याला पाणीपुरवठा करणाऱ्या जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत आहे. पाणीपुरवठा विभागाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार गेल्या दोन आठवड्यात जायकवाडी धरणात तब्बल दहा टक्के पाणी जमा झाले आणि त्यामुळे धरणातील एकूण पाणीसाठा आता चौदा टक्क्यांवर पोहोचला आहे. नाशिक जिल्ह्यात सुरू असणाऱ्या पावसामुळे मराठवाड्यातील जायकवाडी धरणातील पाणीसाठा झपाट्याने वाढलेला आहे. रविवारपासून नाशिक जिल्ह्यातील गंगापूर धरणात गोदावरी नदीत पाण्याचा विसर्ग वाढवल्याने जायकवाडी धरणातील पाणीसाठ्यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातील पालखेड, निळवंडे, गंगापूर, ओझरवेल, दारणा, भावली, कडवा, नागमठाण, नांदूर मध्यमेश्वर, भंडारदरा हे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलेले आहेत. त्यामुळे या प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे जायकवाडी धरणामध्ये सध्या पाण्याची आवक वाढली आहे. सध्या जायकवाडी धरणात जवळपास वीस हजार क्युसेक आवक सुरू आहे. सध्याचा जायकवाडी धरणातील पाणीसाठा पाहता पुढील आठ महिने पिण्यासाठी आणि उद्योगासाठी लागणाऱ्या पाण्याची चिंता मिटली आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रविवारपासून काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय आणि या पावसामुळे खरीपाच्या पिकांना दिलासा मिळतोय, तर छोटी तळे ओढ्यात पाणी जमा होऊ लागले. नाशिक जिल्ह्यात पावसानं जोर धरल्याने जायकवाडी धरणातील आवक वाढण्याची शक्यता आहे. उर्वरित मराठवाड्यात मात्र अद्याप धरणाची परिस्थिती जैसे थे अशीच आहे.